नमस्कार, आम्ही इयत्ता तिसरीच्या कन्या विद्या मंदिर सांगरूळच्या मुली इथे एका पाठाचे वाचन सादर करणार आहोत. विषयाचे नाव आहे मराठी. पाठाचे नाव आहे स्वच्छतेच्या प्रसा प्रसारात संत गाडगे महाराज.
संत गाडगे महाराजांचा जन्म वराड्यात शेणगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू.
डेबूच्या लहानपणी वडील वारले. त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला. कोणतेही काम मनापासून करण्याची डेबूला हौस होती.
काम करायचे ते अगदी नीटनेटके, आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्यांची काम करण्याची पद्धत होती.
काबाड कष्ट करणारे असंख्य लोक असतात. त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून त्यांचा जीव तुटत होता. तो ज्या समाजात वावरत होता त्या समाजातील लोकांचे वागणे त्याला आवडत नव्हते.
ते लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होत होते. ऋण काढून सण करत होते. रोगराई झाली तर औषधे न घेता देवाला नवस करत होते. कोंबडे बकरे यांची बळी देत होते. डेबूला हे अजिबात आवडत नव्हते.
चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपले कोणी ऐकत नाही. आपल्या शब्दाला वजन नाही. आई आपल्यासाठी राबते, कष्टते, म्हणूनच तिचे आपण ऐकतो. गाडगे महाराजांनी गाडगे महाराजांनी मनाशीच ठरवले की मी इतके कष्ट करीन की मी न बोलता लोक माझे ऐकतील, त्याच्यात सुधारणा होईल.
वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा, सगळ्या सोयऱ्यांचा त्याग केला. सगळी माणसे हे आपले सगळे सोयरे, सगळे विश्व हेच आपले घर असे मानून ते वावरू लागले. गावोगाव भजन कीर्तन करत ते फिरू लागले. समाजात लोकांत जे दोष दिसत ते जणू आपलेच आहेत, त्याबद्दल आपण दंड भोगला पाहिजे अशी त्यांची भावना होती.
बाबा कसे दिसत? डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस, पिंगट डोळे, गोरा रंग, अंगात फाटका पण स्वच्छ सदरा, जाडजूड धिप्पाड देह, नेसायला एक लुंगी, पा एका पायात कापडाचा बूट तर दुसरा पाय अनवाणी, एका हातात काठी अन एक गाडगे. हात सदा नमस्कारासाठी जोडलेले, पण दुसरा कोणी पाय धरू लागला की ते पसार होत. त्यांच्याजवळ सतत गाडगे असायचे, म्हणून त्यांना लोक गाडगे महाराज म्हणत.
घर सोडल्यानंतर ते कधी कुणाच्या घरी जेवले नाही. भिक्षा मागायची आणि जे काही गाडग्यात पडेल ते खायचे. त्यांनी कधी धड कपडे वापरले नाही. चिंध्या घातल्या, पांघरल्या, झोपायला एक तर.
किंवा घोंगडी आणि उशाला हाताची घडी.
कुणाकडे भीक मागायला जावे तर त्याने म्हणावे, तू तर चांगला धडधटका आहेस, माझ्या घरची लाकडे फोडून दे, मग देतो तुला भाकर. बाबांनी म्हणावे, द्या कुऱ्हाड. कुऱ्हाड हाती आली की घनाघन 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 ढलप्या पाडून घाम गळावा. मालकाने भाकर आणण्यासाठी घरात जावे तोवर बाबांनी कुऱ्हाड ठेवून तेथून पसार व्हावे. बाबांचा पत्ता लागायचा नाही. तहान भुकेची पर्वा कोण करते? तहान भुकेची पर्वा कोण करते? भजन कीर्तन उपदेश हाच त्यांचा ध्यास. भजन कीर्तन उपदेश हाच त्यांचा ध्यास. असे म्हणतात की सिंहाला पहावे वनात, हत्तीला पहावे पाण्यात आणि गाडगे महाराजांना पहावे कीर्तनात. गाडगे बाबां गाडगे महाराजांचे एक आवडते कीर्तन होते, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा.
गाडगेबाबांच्या कीर्तनाला दहा दहा हजार लोक जमू लागले. त्यांच्या पायावर डोकी ठेवायला लोकांची झुंबड उडू लागली.
ते कुणाला पाया पडू देत नसत. कीर्तन संपले रे संपले की आरतीच्या अगोदर गर्दीतून पळ काढून निघून जात.
लोकांनी शिकून शिकावे, माझ्या माझ्या पायाकडून काही उपयोग नाही असे त्यांचे म्हणणे असे. कीर्तनात ते सांगायचे काय?
कळवळून ते म्हणायचे, बाबांनो, आपणच आपले भले केले पाहिजे. माझ्या लेकरांनो, अरे देव आपल्यातच आहे, त्याला जागं करा.
हा उपदेश करत गावेच्या गावे, शहरेच्या शहरे बाबांनी पायाखाली घातल्या. त्यांचा एक नियम होता, तो त्यांनी अखेरपर्यंत पाळला. ते ज्या वस्तीत, ज्या गावी जायचे तेथे खुराडे, फावडी फावडी घमेली मागवत. मग सर्व गाव झाडून स्वच्छ होई.
या गर्दीत कोणी पाय पडायला आले की एक तडाखा देऊन बाबा म्हणत, तुम्ही तर काम करत नाही, दुसरा करतो तर आडवं येऊन पडता, व्हा बाजूला. बघा हे गाव कसं साजरं गोजरं दिसतंय आता.
काही नद्यांवर घाट बांधले, पाणपोया उघडल्या. गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी सदावर्ते सुरू केली. सदावर्ते म्हणजे काय हो? अन्नछत्र. तिथे मोफत अन्न मिळते, त्याला म्हणतात अन्नछत्र.
मुलां मुलांसाठी शाळा, महाविद्यालय व वसतिगृहे उभी केली.
तुम्ही पंढरपूर पाहिले आहे का? नाशिक बघितले आहे? देहू आणि आळंदी. महाराष्ट्रातल्या अशा कुठल्याही तीर्थक्षेत्री किंवा शहरी गेला तर तुम्हाला दिसेल, बाबांनी स्वतः राबून कष्टून मदत मागून धर्मशाळा बांधल्या.
दुःख दुःख दिसले की बाबा तिथे धावत. दुष्काळ पडला, लोक अन्नान अन्नान झाले की बाबा तेथे हजर. स्वतः राबायचे स्वतः राबायचे आणि सेवेची प्रे प्रेरणा द्यायचे. त्यातून अन्न, वस्त्र आणि अशाच गरजेच्या वस्तू निर्माण व्हायच्या. उजाड गावे उभी व्हायची. त्यांनी चाल मारली नाही. त्यांचा देव म्हणजेच अनाथ, अपंग, दरिद्री व दुःखी लोक, रडल्या घाललेल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा. धन्यवाद.